नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण मिश्र डाळीचं Onion uttapam करूया. एकदम टेस्टी आणि मस्त होतं, करून पहा. आवडलं तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. ह्या कपाने तीन कप तांदूळ फुल्ल भरून घेतले आणि <clears throat> one third one third cup असते की नाही, त्या कपाने सगळ्या डाळी घेतली. अक्का मसूर, मटकी one third cup, one third cup हरभरा. तुमच्याकडे हरभरा नसेल की हरभरा डाळ घ्या, one third cup, one third cup मूग, सालीसकट मूग घ्या, हेल्थला चांगलं असतं. वन थर्ड कप चवाळी, वन थर्ड कप तूर डाळ आणि हाफ कप उडीद डाळ, हाफ कप. बाकीचे सगळे डाळी वन थर्ड घ्यायचं आणि उडीद डाळ एवढं हाफ कप घ्यायचं. आता हे मी सगळं निवडूनच घेतले, स्वच्छ पाकडून निवडून घेतले. आता आपण हे सगळं एकत्र करूया. एक मोठी मोठं पातेलं किंवा बुट्टी घ्या. तीन कप तांदूळ, रेशनचं तांदूळ आहे. वन थर्ड कप मसूर, अक्का मसूर, वन थर्ड कप मटकी, वन थर्ड कप मूग, वन थर्ड कप चवाळी, वन थर्ड कप हरभरा, वन थर्ड कप तूर डाळ आणि हाफ कप उडीद डाळ. हाफ कप उडीद डाळ घ्या. आणि लग सगळ्यात महत्त्वाचं मेथी, एक चारच मेथी घाला, जास्त घालू नका. आता आपण हे स्वच्छ तीन पाण्यात धुवून घेऊया. तीन ते चार पाण्यात स्वच्छ धुवून घेऊया. धुतल्यानंतर दाखवते. स्वच्छ चार पाण्यात धुवून घेतले. आता पाणी घालून ठेवूया. तांदूळ बुडेल तेवढं पाणी घालायचं. हे पहा, तांदूळ बुडून एकच, ओके, एकच.
पाच ते सहा तास भिजत ठेवायचं. सकाळी उठल्या उठल्या स्वच्छ धुवायचं आणि भिजत ठेवायचं. संध्याकाळी मिक्सरला फिरवायचं आणि झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उत्ताप्पा करायचं. उत्ताप्पा सहा तास झालं भिजवून. आता आपण हे मिक्सरला एकदम बारीक करून घेऊया. कमीत कमी सहा तास भिजवा, म्हणजे डाळ वगैरे सगळं छान भिजतं. डाळ पण छान भिजलं. तर चला आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया.
हे हे दाबून काय
त्याच्यातलं पाणी असतं की नाही ते वापरायचं. एक कप पोहे घ्या, कपाने एक कप पोहे. हं? आता हे स्वच्छ धुऊया आणि मिक्सरला बारीक करून घेऊया. दोनदा स्वच्छ पोहे धुवून घेतले. सिलेंडर असतं की नाही त्या ठिकाणी डबा ठेवा, म्हणजे पीठ छान रुकतं. आपल्याला हवं तेवढं एका भांड्यात पीठ काढून घ्यायचं. ह्याच्यात उडीद डाळ कमी असल्यामुळं आंबत नाही बघा. पित्तवाल्या पित्त ज्यांची प्रकृती पित्ताची आहे ना त्यांच्यासाठी ते एकदम परफेक्ट आहे. पित्त होत नाही ह्या पिठाने. तर चला आता आपण डोसा घालूया. मीठ चवीनुसार, थोडंसं साखर आणि एक चमचा तेल. तुम्हाला हवं असेल एक चिमूट सोडा टाका, मी आता सोडा टाकणार नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं. कांदा ना एकदम बारीक चिरून घ्यायचं. हं? किती बारीक चिरता येईल तेवढं बारीक कांदा चिरून घ्यायचं. मिरची पण एकदम पातळ आणि बारीक चिरायचं. हं? कोथिंबीर भरपूर घ्या, अक्के जिरे, हं? आणि आलं, आलं ना खिसून घ्यायचं कधी पण. मी सांगितले ना तसं सेम एकदा तुम्ही ओनियन उत्ताप्पा करून बघा, काय खूप टेस्टी आणि छान लागतं, हॉटेलपेक्षा छान लागतं. हं? आलं पण खिसायचं, बारीक खिसणीनेच खिसायचं. हं? आलं. आणि आता थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं मीठ घाला. हं? आणि आता हे सगळं एकत्र करायचं. कोथिंबीर पण भरपूर घाला, म्हणजे छान दिसतं ओनियन उत्ताप्पा. हं, छान मिक्स करून घेतले. अशा हाताने छान कांदा ना सगळं असं सेपरेट करून घ्या, म्हणजे त्याच्यावर छान बसतं असं. उत्ताप्पा घालताना तेल लावायचं. हं? तेल लावलं, गॅस बारीक केले. आता हे पीठ एकदा असं वर खाल असं हलवून घ्यायचं. असं खोलगट चमचा घ्यायचं आणि बरोबर चमच्याने एक चमचा घालायचा आणि न कळत जरा पसरायचं. हं? कांदा, मिरची, आलं हे सगळं मिक्स केले की नाही ते ना असं भरपूर घाला, म्हणजे छान लागतं. कांदा घातल्यानंतर थोडंसं असं प्रेस करायचं, म्हणजे ते छान त्याच्यात बसतं, निघत नाही कांदा वगैरे ना. हे बघा किती छान जाळी पडली की नाही, जवळनं दाखवते तुम्हाला. हे पहा जाळी किती मस्त पडली. बटर मी आता हे घरचं लोणी घालते. लोणी घाला, लोणी घाला, टेस्ट मस्त येतं बरं का. आणि आता मिरच्या घातले, तुम्हाला हवं असेल तर थोडंसं मोठं तिखट वर घाला, म्हणजे दिसायला छान दिसतं. थोडंसं तिखट असं भुरभुरायचं. मेथकूट असलं तर मेथकूट करा, मेथकूट भुरभुरा छान लागतं.
गॅस मीडियम करा. आता लोणी विरघळलं बघा. दोन्ही बाजू भाजून घ्यायचं म्हणजे छान लागतं. गॅस मीडियम आहे, जरा प्रेस करा म्हणजे खालचं छान भाजतं. आता मुलं आपण पौष्टिक होत नाही ना, सगळ्या डाळी खायचं होत नाही, तर सगळ्या डाळी घालून करा ओनियन उत्ताप्पा. टेस्टला पण छान होतं आणि हेल्दी पण होतं. वास छान यायला लागलाय उत्ताप्प्याचं, छान भाजलं आहे की नाही. असं भाजायचं म्हणजे टेस्टला खमंग छान लागतं. गॅस बारीक केले. आता एक आता एकदा तेल लावलोय ना, परत ते पहिल्यांदा एवढंच तेल लावायचं, नंतर तेल लावलं नसलं तर चालतं. एक चमचा घ्यायचं बरोबर आणि थोडंसं पसरायचं, खूप पातळ करायचं नाही. हं, त्याच्यावर भरपूर कांदा, कोथिंबीर, आलं, अक्के जिरे, हे बघा किती छान असं हे पण जाळी जाळी पडतं की नाही, असं भरपूर घाला म्हणजे एकदम खमंग मस्त लागते. कोथिंबीर पण घाला बरं का. आता हे घालून झाल्यानंतर गॅस बारीकच ठेवले. हे सगळं घालूपर्यंत गॅस बारीकच ठेवायचं. तवा तापलं की एकदम बारीक करायचं आणि सगळं घालून घ्यायचं आणि मग तवा मीडियम करायचं. असं प्रेस करायचं म्हणजे कांदा छान बसतं, निघत नाही. घरचं बट लोणी वापरा हां, खरंच टेस्ट अप्रतिम येतं. आता दिसायला छान दिसावं म्हणून थोडंसं प्लेन काश्मीरी तिखट घालायचं म्हणजे दिसायला छान दिसतं. आता गॅस मीडियम केले, थोडंसं झाकून ठेवा, दोनच मिनिट झाकून ठेवायचं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.